shree swami samarth. सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. कारण असं म्हटलं जातं, पितृपक्षाच्या या काळामध्ये आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती ती आपल्याला कुत्र्याकरता तयार करायची आहे. आपल्याला कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून एक चपातीही तयार करून घ्यायची आहे. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे, चिमूटभर काळे तीळ ठेवायचे, तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आणि अशी ही चपाती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. कुत्र्याला खायला देताना निरंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जर शक्य असेल तर आवर्जून काळ्या रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खायला द्या, नाहीतर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती दिली तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तुम्ही सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी कोणत्याही सेवा नाही केल्या तरीही चालतील, पण आवर्जून कावळा, कुत्रा, गाय या प्राण्यांची आवर्जून आपल्याला सेवाही करायची आहे. ही शेवटची संधी आहे पितृपक्षामध्ये. ज्यांना आपल्या पितरांकरता कोणत्याही सेवा करणं शक्य नसतील त्यांनी आवर्जून ही सेवा जी आहे ती करायची आहे. या उपायामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते.